जी कदम फॉर्मर इंडियन टीम कैप्टन करंटली वर्किंग विथ सीनियर इंडियन टीम एज अ कोच तो तुम कट ॲक्च्युली मी इथं तीस वर्षामागं खेळण्यासाठी येत होतो आणि त्यावेळेला इथं जे स्ट्रक्चर होतं आऊटडोअर होतं आणि इथला जो माहोल होता त्या स्ट्रक्चरमध्ये भरपूर काय काय फरक केला आहे माहोल तोच आहे झपके साहेबांनी पिंटू मस्के यांनी जे बास्केटबॉलसाठी कॉन्ट्रीब्यूट केलं आहे खरंच मला असं वाटतं बास्केटबॉल फटर्निटीतर्फे त्यांना मी धन्यवाद द्यावं आणि ही कामगिरी पाहता मला असं वाटते की लवकरच सांगोलामध्ये देखील इंटरनॅशनल प्लेयर तयार होतील त्यांचे जे प्रयत्न आहेत त्या पद्धतीनं चालू आहेत आणि त्यासाठीच मी आणि माझे कोच शरद नागणे इथं त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहे त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं की बाबा मी इथूनच खेळलेलो आहे त्याच्यासाठी मी आता तीस वर्षानंतर पाहिल्यानंतर एवढे सारे चेंजेस पाहिल्यानंतर मला खरंच कौतुक वाटलं त्या गोष्टीचं आणि झपकेसाहेबांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि पिंटू मस्केला जे कार्यरत आहेत त्यांना देखील मी धन्यवाद देतो आणि सोबतसोबत माझ्यासोबत नारायणकर सर जाधव सर शफी सर म्हणजे मी लहान असताना ते माझ्यासोबत असायचं मला खूप छान वाटतं आहे त्यांच्यामध्ये बसून हे सगळं बोलायला थँक्यू सो मच सर तुम्ही जे काय आम्हाला दिला त्याच्याबद्दल थँक्यू ग्रामीण भागातल्या आपण काय आहोत ॲक्च्युली काय असतं की ग्रामीण भागातल्या मुलांच्यामध्ये मटेरियल सगळं सगळ्या गोष्टी असतात त्या ते फिजिकली टफ असतात फक्त त्यांना एक ट्रेनिंग मेथड जे आहे ट्रेनिंग व्यवस्थित जर भेटलं गायडन्स जर व्यवस्थित भेटलं तर खरोखरच त्या लेवलला ते पोचू शकतात तोच आमचा कार्यक्रम राबवायचा आमचा प्रयत्न आहे माझा आणि ना शरद नागनेंचा आणि सोबत त्यांनी आम्हाला साथ मिळेल की बाबा म्हस्के साहेबांची पिंटूचे बाकी जे जे डिस्ट्रिक्ट आहेत त्यांची जर साथ लाभली तर नक्कीच आपले खेळाडू त्या लेवलवरती पोचतील असं मला वाटतं आता ग्रामीण भागातले जे खेळाडू आहेत नवीन टीम तयार त्यांना हे बघा तो वेगळा पार्ट आहे तो आहे ना की तुम्हाला मी आत्ता की तो प्लॅन आऊट करत आहे आम्ही ठीक आहे फायनान्शियल ट्रेनिंग इन्फ्रास्ट्रक्चर ह्या सगळ्या गोष्टी असं तुम्ही विचारलं मी लगेच तुम्हाला सांगतो त्याचा एक प्लॅन आऊट करावं लागेल आज मी फक्त बघण्यासाठी आलो आहे त्यांनी मला इन्व्हाइट केलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही प्लॅन आऊट करणार आहे काल रात्री मिटिंग झाली आमची आज ही मिटिंग बसेल आणि त्याच्यानंतर आम्ही तो प्लॅन केल्यानंतर तुम्हाला ते लवकरच कळेल की आमचा काय कशा पद्धतीनं प्लॅन आहे तो हां एवढंच आहे बाबा आमचा इंटेन्शन क्लिअर आहे सर्वांचा की ग्रामीण भागातली मुलं वरती गेले पाहिजेत आणि तो मला विश्वास आहे कारण मी इथे खेळून गेलेलो आहे तर त्या गोष्टी होऊ शकतात बाकी माझे कोच देखील तुम्हाला सांगतील काय काय नाही ते नवीन मग एक एक नॉर्मल गोष्ट आहे हार्डवर्क बीट टॅलेंट आणि आजकाल कसं आलं गेम भ भरपूर काय चेंजेस झाले आहेत त्याच्यासोबत आहे ना की बाबा ट्रेनिंग मेथड्स आहेत ना ते खूप जरुरीच आहे मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं ते ट्रेनिंगचं एक शेड्यूल बनवावं लागेल त्याला मॉनिटरिंग करावं लागेल आणि त्या पद्धतीने मग आहे ना की नवीन खेळाडूंना ना की प्रोत्साहन द्यावं लागेल आणि ह्याच्यामध्ये मोठा रोल जो आहे तो पालकांचा देखील आहे पालकांना देखील त्यांना सपोर्ट करणं खूप जरुरी आणि खेळाडू म्हटल्यानंतर स्पोर्ट्स म्हणजे मी तुम्हाला सिंपल सिम्पल सांगतो स्पोर्ट्सचं सा जे पहिले यश जे स्टँड करते ना ते स्ट्रगल आणि सॅक्रिफाईस सा। आहे जे पी स्टँड करते ते परसिविरन्स आणि पेशन्स आहे आणि ओ जे स्टँड करत आहे ऑबिडेंटली रिगरीज ट्रेनिंग आहे दॅट इज कॉल अ स्पोर्ट्स तुम्ही जसं शिक्षणामध्ये सगळं टाईम देता पैसा देता सगळ्या गोष्टी करता तसं खेळामध्ये दे देखील आहे ना ज्या दिवशी तुम्ही द्याल त्या दिवशी तुम्हाला त्याचा आउटपुट बेटर दॅट इज अ सिम्पल थिंग सिम्पल फॉर्म्युला त्या स्पोर्ट्सचा इंजिनिअरिंग ग्रुपमधून मी तीस वर्ष सर्विसनंतर रिटायर झालो आहे सेनादल संघाकडून मी सहभाग घेतला आहे आणि भारतीय विलसेल बास्केटबॉल संघाचाही मी प्रशिक्षक होतो मी संभाजी कदम बास्केटबॉल अकॅडमी याच्यात मार्फत ग्रामीण भागात महाराष्ट्रात तसेच भारतभर जिथे जिथे संधी मिळेल जिथे जिथे चांगला इन्फ्रास्ट्रक्चर असेल जिथे जिथे बोलावणं येईल त्या ठिकाणी मी आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू जे की भारताकडून लगातार वीस वर्ष ज्यांनी पॅ पार्टिसिपेट केलं आहे जे स सध्याचे भारतीय प्रशिक्षक आहेत असे संभाजी कदम सर यांच्यामार्फत आम्हाला ग्रामीण भागातील खेळाडूंना उत्कृष्ट असे एक लेवलचे मार्गदर्शन देऊन त्यांच्यातील गुणवत्ता आणि क्षमता सिद्ध करण्याची त्यांना संधी आमच्यामार्फत कशी होईल याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत त्यासाठी आम्ही सांगोला इथे सध्या इथे आलो आहोत सांगोला हे ठिकाण म्हणजे गेली चाळीस वर्षे हे बास्केटबॉलचं एक पंढरी आहे भारतात माझ्यामध्ये काहीच अशा ठिकाणं आहेत की जिथं कंटिन्युअसली अशा स्पर्धा होतात आणि यावर्षी तर केरळ आणि कर्नाटक अशा महाराष्ट्राच्या बाहेरच्या संघांनाही संधी देऊन या स्पर्धांना बापूसाहेब झपके महाविद्यालयातर्फे या स्पर्धा आयोजित करतात यांनी एक मोठं असं वलय दिलेलं आहे आणि भविष्यात या स्पर्धा खूप मोठ्या होतील अशी माझी अक्षर अपेक्षा आहे आणि मला वाटतं की आंतरराष्ट्रीय स्पर्धा देखील या ठिकाणी होऊ शकतील असं हे मोठं त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर केलेलं आहे या स या ठिकाणी आपल्याला राष्ट्रीय स्पर्धेचे कॅम्प किंवा राष्ट्रीय स्पर्धा किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरचे कोणतेही कॅम्प्स आयोजित केले जाऊ शकतात इतकं हे इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं केलेलं आहे त्याचबरोबर अकलूज सोलापूर अशा या या ठिकाणी किंवा सांगली सातारा पश्चिम महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी ह्या काही स्पर्धा होतील किंवा अशा ठिकाणी आम्हाला काही संधी मिळतील त्या ठिकाणी आम्हाला हे कार्य करायचं आहे त्याच्यासाठी आम्ही इथे आलो आहोत